News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. खालापूर तालुक्यातील लोहप येथे मद्यधुंद अवस्थेतील ट्रक चालकांचा 3 वाहनांना अपघात. मंगळवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी रात्री 10च्या सुमारास वाशिवली येथून इसांबे गावाच्या दिशेला जाणाऱ्या MP 09 HH 8688 या खाद्यतेल वाहतूक करणाऱ्या भरधाव टँकरने लोप स्टॉपजवळ उभे असलेल्या 4 चाकी वाहनांना MH 46 CH 7009 व MH 46 AL 1420 अशा 2 वॅगनार तसेच दुचाकी MH 46 CB 3994 या वाहनांना जोरदार धडक दिली. सदर जखमींना स्थानिक गावकऱ्यांच्या मदतीने खाजगी रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले. अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नसल्याचे समजते. अपघातग्रस्त लोहप कोपरी दांडवाडी तळवली येथील असल्याचे समजते. घटनास्थळी स्थानिक ग्रामस्थांनी मद्यधुंद अवस्थेत असलेल्या ट्रक चालकाला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. सदर माहिती कळताच घटनास्थळी तात्काळ पोलीस स्टेशनचे अधिकारी जाधव व सूर्यकांत ठोंबरे यांनी पुढील अपघाती ठिकाणाची परिस्थिती नियंत्रणात आणून वाहतूक व्यवस्था सुरळीत करून घटनेचा पुढील तपास व कारवाई चालू केली. इसांब्या येथे मोठ्या प्रमाणात विस्तारित होत असलेल्या औद्योगिकरणामुळे रस्ता रुंद पडत असून अवजड वाहनांच्या रहदारीमुळे सुरक्षिततेच्या दृष्टीने अरुंद रस्त्यावर गतिरोधक नसल्याने भरधाव वाहनांच्यामुळे लोहप स्टॉप हे अपघाती क्षेत्र ठरत आहे. यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने सतत होत असलेले अपघात टाळण्यासाठी सदर ठिकाणी तात्काळ गतिरोधक बसवावे अशी मागणी लोहप माजी सरपंच बबनदादा पाटील व स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे.